माझ्या नावावर कोणीतरी दुसऱ्यानेच मतदान केले, महिलेचा गंभीर आरोप. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरा अ मध्ये एका महिलेच्या नावावर परस्पर मतदान झाल्याचे उघड झाल्याने एकच खळबळ उडाली. मीनाक्षी शिवाजी चव्हाण या महिला मतदानासाठी केंद्रावर दाखल झाल्या असता अधिकाऱ्यांनी त्यांना तुमच्या नावावर आधीच मतदान झाले आहे असे सांगितले. हे ऐकताच त्या अवाक झाल्या. मी स्वतः मतदानासाठी आले असताना माझ्या नावावर कोणीतरी दुसऱ्याने मतदान करून गेले, त्यामुळे मला माझ्या हक्कापासून वंचित राहावे लागते, असा गंभीर आरोप त्यांनी केला आहे.
मी राहणार मीनाक्षी शिवाजी चव्हाण आहे, राहणार समतानगरची. हे माझे I D proof आहेत. ह्यांनी मला आल्या आल्या सांगितलं की तुमचं मतदान झालंय म्हणून, पण माझं मतदान झालंच नाही. मी आलेच नाही सकाळपासून. हे माझे बोटं कुठं शाई नाही, शिक्का नाही, काही नाही. आणि यांनी मला सांगितलं तुमचं मतदान झालंय, आता आम्ही काही करू शकत नाही.
अधिकाऱ्यांना विचारलं तुम्ही?
हो, अधिकाऱ्यांनीच असं उत्तर सांगितलं की तुमचं मतदान झालंय म्हणून.
मी अण्णासाहेब मनोहर शिंदे, प्रभाग क्रमांक सतरा मधून उमेदवारी करतोय आणि जे आज मतदानची पर प्रक्रिया चालू आहे, त्या मतदानाची प्रक्रियेत लोंढेमाळा सोनेवाडी या ठिकाणी बोगस मतदान भरपूर प्रमाणात चालू आहे. कारण की उमे मतदार जे आले अजून नाही तरी मतदान झालेलं आहे त्यांचं. आणि जर हे असे जर होत असेल तर उमेदवारी करायची का नाही? किंवा आमचा जर सत्ताधाऱ्यांनी वाल्यांनी समजा सरकार आहेत, त्यांनी काय काय ठोक पाऊल उचलणार आहेत ती? जर असं होत असेल तर म्हणणं इलेक्शन घेतलेलं बरं.